आपण पाहत आहात crime news Marshal Media न्यूजवर. उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीत हुंड्याच्या कारणावरून विवाहितेचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. उरुळी कांचन पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक 22/2026 अन्वये बीएनएसच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास कडवस्ती, सोरतावाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहणाऱ्या दीप्ती रोहन चौधरी, वय 30 वर्षे, यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. मयत दीप्ती यांच्या आई सौ. हेमलता मगर यांनी दिलेल्या फिर्यादीत सासरकडून होणारा मानसिक छळ तसेच वारंवार माहेरहून पैसे आणण्याचा दबाव यामुळे मुलीने टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पती रोहन चौधरी, सासू सुनीता चौधरी, सासरा व दीर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी पती रोहन चौधरी यांना जानेवारी 26 रोजी अटक करण्यात आली असून सासू सुनीता चौधरी, ज्या सोरतापवाडी गावच्या विद्यमान सरपंच आहेत, त्यांनाही अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने दोघांना 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनास्थळी पंचनामा, फोटो आणि व्हिडिओग्राफी करून आवश्यक पुरावे जप्त करण्यात आले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
सर, ते उरुळी कांचनचे ते हुंडाबळीचं प्रकरण.
हो, उर्ली कांचन पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये 24 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजताचे सुमारास, 7:30 वाजताचे सुमारास एक 30 वर्षाची महिला दीप्ती रोहन चौधरी यांनी गळफास घेऊन सुसाईड केला आणि त्याचे फॉलोअपमध्ये कंप्लेंट आल्यानंतर ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 22/2026 BNS ची कलम 80, 108, 85, 79, 89 आणि 352, 351, 115 आणि 3(5) याखाली गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जे अलिगेशन आहे ते त्याचा जो पती रोहन कारभारी चौधरी, दीर रोहित कारभारी चौधरी, त्याचे सासऱ्याचा आणि त्याची सासू याच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याचे पती रोहन कारभारी चौधरी आणि सासू सुनीता कारभारी चौधरी यांना अटक सुद्धा करण्यात आली.